And action.
थांब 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 थांब.
Shift.
आताच आम्ही एक अ, खूप महत्त्वाचा सीन शूट करतोय, अ, ज्या मला असं वाटतं की या गोष्टीला ज्या लॉकेटमुळे सुरुवात झाली, म्हणजे अर्णव आणि ईश्वरीचा जो प्रवास सुरू झाला एकत्र, ते जे लॉकेट आहे तिच्या ईश्वरीच्या आईबाबांचं, तो लॉकेटचा ते आता लॉकेट अर्णव परत करणार की नाही करणार, अ, कारण अ, ईश्वरी त्याला ईश्वरीने त्याला पन्नास हजार रुपये द्यायचे आहेत आणि मगच तो ते लॉकेट परत करणार आहे. तर अ, तो परत करणार आहे का? ते परत केल्यानंतर काही ट्विस्ट येत आहेत सिरियलमध्ये <laughs> ज्यामुळे अर्णवचं अ, वागणंच पूर्ण बदलतं आहे. तर ते काय आहे, नेमकं काय आहे हे अ, तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि खरंच ते खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आजपर्यंत तुम्ही असा अर्णव बघितला नाही आहे, असा अर्णव आता तुम्हाला बघायला मिळणार आहे. ईश्वरी त्यासाठी खूप कन्फ्यूज आहे की नेमकं अर्णव राजे शिर्केला झालं आहे काय, कारण तिला खरंच कळत नाही आहे. एवढा भडकूचंद असणारा माणूस अचानक अ, कसा असा बदल त्याच्यात झाला आहे. तर तो बदल कशामुळे होतो, तर तो या सीनमुळे होतोय बदल. त्यामुळे हा सीन जो आहे तो खूप टर्निंग पॉईंट आहे असं वाटतं मला या सिरियलचा. त्यामुळे तो आता शूट करताना मजा येते. काही ट्रिकी गोष्टी आहेत याच्यामध्ये, त्या तुम्हाला एपिसोड बघतानाच कळतील.
माझ्या आईचं इतकी वर्ष बंद पडलेलं मशीन तू पुन्हा सुरू केलंस, त्याच्या बदल्यात तुला काहीतरी द्यायचं सुद्धा. प्रेमात पडला नाही येतो अजून, एक सॉफ्ट कॉर्नर आहे त्याच्या मनात तिच्याबद्दल.
हां.
आणि जसं आता ईश्वरी म्हणाली की शूट करताना बरेच ट्रिकी मोमेंट्स आहेत. ट्रिकी मोमेंट माझ्यासाठी ती होती की माझ्यासाठी एक ते सेट झालं होतं की आलं की चिडायचं चिडायचं चिडायचं, पण आता एक हलकंसं कुठेतरी सॉफ्ट कॉर्नर आलं आहे. सो मला सीन करताना पण खूप वेळा वाचला मी, कारण जनरली आपण जे करतो तेच पटकन येतं, पण हे करण्यापूर्वी थोडीशी मला जास्त एफर्ट्स घ्यावे लागले आणि ते मी घेतो आणि सगळे जण आहेत तर मजा पण येते ते करायला. सो ते करताना पण मजा येते. आणि जसं ही म्हणाली की टर्निंग पॉईंट असेल हा कदाचित या याचा. आणि अजून की तो लॉकेट देण्याचा प्रयत्न करतोय, जसं सी प्रोमोमध्ये पण दाखवलं होतं आता, पण ती ती घेणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
हं, हं.
कारण ती फार अशी प्रिन्सिपल्सवाली किंवा काय म्हणतात ऑनेस्ट आणि हां मला हां की
आणि प्रोमोमध्ये दाखवलंच आहे, ती जर लॉकेट दिलं तर ती इंदोरला जाईल परत.
हां इंदोरला जाईल, मग त्याला ते टेन्शन आलं की अरे इंदोर इंदोरला जाईल, मग ती गेली तर मग काय पुढे. सो त्याला कळत नाही की नक्की काय घडतंय त्याच्याबद्दल, कारण बरेच बऱ्याच सीन्स नंतर तो स्वतःला म्हणतो, तुम्ही बघितलं असेल तर, की असं काय करतोयस तू, व्हॉट्स रॉंग विथ you, असं नाही करत तू कधी, पण असं का सो होतं त्याच्या मनात बरंच बरंच चालू आहे काय काय, पण इव्हेंच्युअली ते कसं कल्मिनेट होईल आणि काय घडेल त्याच्यातून, प्रेमात पडेल की नाही पडेल, ही मजा ॲक्च्युली खरं तर.
हां. तरी इंदोरला परत जाणार.
And Continue.
Sir, sir खूप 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 thanks sir, खरंच thanks. लवकरच लवकरच इथून जाईल. तर हेच सगळं तुम्हाला बघायचं असेल आणि अ, खूप क्यूट सीन्स आहेत, आम्ही शूट करतो, आम्हालाच मजा येते ते करताना. ते सगळं जर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की बघायला विसरू नका. तू ही रे माझा मितवा रोज रात्री साडे दहा वाजता, आता सहा एप्रिलपासून रोज रात्री अ, सोमवार ते रविवार म्हणजे सातही दिवस टेलिकास्ट असणार आहे. त्यामुळे बघायला विसरू नका तू ही रे माझा मितवा रोज रात्री साडे दहा वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहावर. Thank you.